रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष चौदावे, आज मुक्काम सातवा. सातव्या मुक्कामाला जात असताना आज आपण आळंदीच्या चतुर्सीमा ज्या आहे ते हे शिवक्षेत्र प्रत्यक्ष पूर्वे मातुर्लिंग साक्षी. आळंदीच्या पूर्वेला मातुर्लिंग आहे, तेथेही केशव प्रत्यक्ष चतुर्भुज रूपे असे, तेथे केशवराजाची चतुर्भुज मूर्ती आहे. तदनंतर दक्षिणे पुणेश्वर देव पुण्यस्थळ महादेव, दक्षिणेला पुणेश्वर आहे आणि पुण्यस्थळ महादेव, ते पुण्यस्थळ आहे तिथं महादेव आहे. तर मूळपीठी नागेंद्री पहा हो त्रिवेणी रूपे वाहत असे, तिथं ते मूळपीठ आहे नागेंद्री. नागेंद्री शब्दाचा अर्थ होतो नागेश्वर महाराज, आणि तिथं त्रिवेणी आहे. तदनंतर पूर्वेला मरकळ, दक्षिणेला पुणे, अलंकापुरीच्या उत्तर पश्चिमेला इंद्रेश्वर, पश्चिमे इन पश्चिमे इंदोरीय देव ब्रह्मेश्वर उत्तम ठावो. आणि हे बघा आज आपण इथं आलो उत्तरे सिद्धेश्वर देव, हे इकडं सिद्धेश्वराचं मंदिर आहे, उत्तरे सिद्धेश्वर देव. आणि हे बघा इकडं खेटक ग्रामी भागीरथी, हीच ती खेटक ग्राम म्हणजे त्याला खेड तालुका, आता त्याला राजगुरुनगर म्हणतात. आणि भागीरथी हे भागीरथीचं इथं पवित्र कुंड आहे. माऊली इथं जवळ बघा, याची उंची किती असेल या कुंडाची, साधारण पाणी दहा फूट असेल. आणि या इमारतीचा पाया खाली किती असेल विचार करा. चौकडं इमारती झाल्या तरी या भागीरथीला पाणी कुठून येतं काही माहित नाही. या भागीरथीचं पाणी इथून खालून वाहतंय, जवळजवळ मोठे एवढं पाणी वाहतंय, एका मोठे एवढं जास्त, एका मोठेपेक्षा जास्त पाणी इथून सांडवा काढलेला खालून. आणि या सांडव्यातून पाणी कुठून पाणी येतं काही माहित नाही. तर ही स्वयंभू भागीरथी म्हणजे काशी काशीला गेल्यानंतर भागीरथी स्नानाचं जे फळ आहे ते इथल्या स्नानाचं फळ आहे, अशी खेटक ग्रामी भागीरथी. आणि उत्तरे सिद्धेश्वर देव म्हणजे हे नामदेव महाराजांच्या गाथेत वर्णन आहे. आणि आपली प्रदक्षिणा बरोबर आज चौथ्या ठिकाणावर आलेली आहे. आता या सिद्धेश्वराचा काय इतिहास आहे आदरणीय बापूसाहेब महाराज डफळ तुम्हाला सांगतील. रामकृष्ण हरी.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पाणी पावनी, आद्यत्रय जननी देवाची. आज आपण उत्तरे सिद्धेश्वर देव खेटक ग्रामे भागीरथी ह्या भागीरथीवर आलेलो आहे. सिद्धेश्वर मंदिर आहे. आता याचा इतिहास असा आहे की या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये सिद्ध पुरुष या ठिकाणी राहतात. त्यांनी इतकी सिद्धी मिळवली, इतकं तप केलं आणि त्या तपाच्या जोरावर इंद्राला भीती वाटली की आपलं स्थान हा आता नक्की हिरावून घेणार. परंतु सिद्ध पुरुष होता, त्याला त्या राजकारणाची त्याला पदाची कशाची अपेक्षा नव्हती. पण इंद्राला त्याचं भीती वाटायला लागली, म्हणून इंद्राने षडरूप पाठवले. मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सहा लोभ, हे सहा षडरूप पाठवले आणि त्यांना सांगितलं की काही करून याला पदच्युत करा. मग यांनी वेगवेगळी रूपं धरली आणि कोणत्या ना कोणत्या विषयामध्ये याला अडकवायचं आणि याला पदभ्रष्ट करायचं. पण ज्यावेळी हे षडरूप इथं आले आणि त्याला त्रास देऊ लागले आणि काहीच परिणाम झाला नाही. षडरूप ते घाबरले की आता आपण आणखी त्रास दिला तर हा आपल्याला जळून जाळून खाक करील, आणि म्हणून ते शरण आले आणि सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं आणि इंद्राजवळ जाऊन सांगितलं, तुम्ही कुठलाही प्रयत्न करा पण त्या सिद्धाचा काही तुम्ही वापर करू शकत नाही. आणि म्हणून इंद्र पण त्यांनी सांगितलं की त्याला पदाची वगैरे काही अपेक्षा नाही, म्हणून इंद्र स्थिर झाला. पुढं त्याची ती भक्ती पाहून आणि त्याचं वैभव पाहून स्वतः भगवान शंकर या ठिकाणी प्रगट झाले. प्रगट झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, तुला काय पाहिजे ते मागून घे. म्हणजे मला काहीच नको, मला फक्त तुमची भक्ती पाहिजे आणि मला जो ब्रह्मभाव म्हणजे जे मनुष्य शरीराला येऊन जी अंतिम अवस्था आहे ती मला प्राप्त व्हावी. भगवान शंकरांनी त्यांना तथास्तु हा वर दिला आणि म्हणजे माझी दुसरी एक मागणी आहे की या ठिकाणी मी जी तुमची आराधना करतो, मी जी ही जी शंकराची लिंग आहे या लिंगाला माझ्या नावाने तुमची ओळख हवी आणि म्हणून या लिंगाचं नाव त्या सिद्ध पुरुषाच्या वरून सिद्धेश्वर पडलेले. मग त्यांनी आणखी एक मागणी मागणी केली की मला नित्यपूजेला या ठिकाणी भागीरथी पाहिजे. भगवान शंकरांनी सांगितलं, तू काशीला जा आणि तिथून पाणी आण, कलश आण आणि या कुंडामध्ये कुंड करून त्या ठिकाणी टाक. मग ते काशीला गेले, तिथून पाणी पाण्याचा घट आणला आणि या लिंगामध्ये या कुंडामध्ये सोडला आणि अविरत ही भागीरथी वाहू लागली. म्हणून हे भागीरथी हे तीर्थ. दुसरं मग हे सगळं केलं, मग आपल्याला याचं फल काय, या सेवेचं फल काय, तर ते सांगितलेलं आहे की या खेडच्या चोवीस वाडे आहेत, काही काही सहा सहा किलोमीटर पर्यंत वाडे आहेत, परंतु त्यांचा विधी अंत्यविधी तिथल्या तिथं करतात, परंतु सगळ्या गावचं हे जे लिंगदान पिंडदान ते इथे या ठिकाणी होतं. एवढं मोठं खेड शहर आहे, परंतु सगळं ग्रामीण भागातलं या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी तात्काळ मुक्ती मिळते. हे एक वैशिष्ट्य आहे. आणखी काय वैशिष्ट्य आहे, आणखी असं एक वैशिष्ट्य आहे की जर गुरुवार, पुष्य नक्षत्र आणि अष्टमी तिथी हा आणि लतिपात योग हा सगळा योग एकत्र आला तर त्याचं विशेष पुण्य आहे. त्या माणसाचं कुठलं दुःख दारिद्र्य पार सगळं सगळं सगळ्यातून तो मुक्त होतो, असं याचं फल आहे. झालेली सेवा सिद्धेश्वरांच्या चरणी अर्पण. पुंडलिक वरदा हरी.